मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असल्याने शासनाकडून आरक्षणासाठी सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगातर्फे मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत खुला प्रवर्ग तसेच मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. यात प्रगणक प्रभाग क्रमांकानुसार जातीनिहाय सर्वेक्षण करत आहेत. खुला किंवा मराठा समाज कुटुंबाने मागासवर्गीय आयोगाने दिलेल्या एकशे ऐंशी प्रश्नांची प्रश्नावलीचे उत्तर, कौटुंबिक स्तरावरची आर्थिक, सामाजिक निकष या संदर्भाची माहिती त्या कुटुंबांकडून घेण्यात येत आहे. ही माहिती ऑनलाईन पद्धतीने शासनाकडे देण्याचे काम महसूल कर्मचारी करीत आहेत. प्रत्येक घरी जाऊन कुटुंब खुल्या प्रवर्गाचं अथवा मराठा समाजाचे असल्यास त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेऊन शासनाकडे जमा करण्याचे काम आता करण्यात येत आहे.
महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगातर्फे मराठा समाज व जो काही खुला प्रवर्ग आहे तर त्यांचं सर्वेक्षण चाललंय आणि म्हणून आम्ही अ, दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस पासून तर एकतीस एक दोन हजार चोवीस पर्यंत अ, मराठा समाज व जो काही खुला प्रवर्ग आहे तर यांचं सर्वेक्षण करतोय. अ, प्रत्येक जो काही प्रगणक आहे तर प्रगणक त्याला दिलेला जो काही प्रभाग क्रमांक आहे तर त्या प्रभाग क्रमांकानुसार प्रत्येक घरी जाऊन जे काही जातीनिहाय जे काही सर्वेक्षण आहे तर ते सर्वेक्षणाचं काम पूर्ण करतोय. त्यात जर समजा अ, मराठा समाजा समाज किंवा खुला प्रवर्गातलं जर कुटुंब असेल तर त्यासाठी अ, मागासवर्गीय आयोगाने दिलेली जी काही एकशे ऐंशी प्रश्नांची जी काही प्रश्नावली तर त्याचं उत्तर आणि ती जी काही माहिती कौटुंबिक स्तरावरची आर्थिक सामाजिक निकष जे आहे, तर ती जी काही माहिती तर ते आम्ही अ, गोळा करतोय व ऑनलाईन जे काही ऍप्लिकेशन आहे तर त्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून ती सबमिट करतोय.